समजलं? पण तुम्हाला एकच गोष्ट सांगतो मुलांनो, सरांनी मला खूप मोठा मान दिला इथं. हे केक वगैरे कापणं आम्हाला माहीतच नव्हतं. तुम्ही लहानपणापासून तुमचा बर्थडे सेलिब्रेट करता, तुम्ही सगळेच करता, पण आम्हाला ते भेटलं नाही. आता कुठं माहीत झालं समजा केक कापणे वगैरे. मी माझा जीवनाचा पहिला केक मी B.Ed.ला असताना कापला होता सर, कारण तोपर्यंत माहीतच नव्हतं आम्हाला बर्थडे मनवतात, केक कापतात, ते काहीच माहीत नव्हतं. तुम्ही सुद्धा माझ्या मुलांसारखेच आहे. पण या बर्थडेला मी फक्त एवढंच म्हणू शकतो की तुम्ही जे आहे, तुम्ही एक ध्येय ठरवा, तुम्हाला काय बनायचं आहे. समजलं? माणसामध्ये सगळे गुण असतात. माणूस डान्सर असतो, माणूस सिंगर असतो, माणूस एक चांगला पेंटर असतो, माणूस एक चांगला विद्यार्थी असतो, अभ्यासू. आपल्यामध्ये सगळेच गुण असतात, पण त्या सगळ्या गुणामधून आपल्यामध्ये टॉप गुण कोणता आहे ते बघा.
सिंगर.
म्हणजे मी कोण आहे? आरशासमोर उभं राहायचं आणि प्रश्न विचारायचा स्वतःला, मी कोण आहे? तुम्हाला घडवणारे हे शिक्षक नाही, मी पण नाही, कोणीच नाही, तुमचे आई वडील नाही, कोणी नाही. तुम्ही स्वतः घडू शकता. तुमच्यामध्ये काय आहे हे तुम्ही ओळखा. मी कोण आहे, मी कोण आहे हे आरशासमोर उभं राहा आणि आरशासमोर स्वतःला प्रश्न विचारा की मी कोण आहे? मी कवी आहे का? जर मी कवी आहे तर मग अशी पुस्तकं आपण लिहितो. मला पण माहीत नव्हतं मी कवी आहे म्हणून. मला आता कुठं माहीत झालं मी कविता लिहू शकतो. समजलं ना? माझे दोन पुस्तकं आहे मी लिहिलेले, आता तिसरं पुस्तक येणार आहे. सरांचं वगैरे सगळ्यांचं नाव आहे त्याच्यामध्ये. तर मी कोण आहे हे तुम्ही शोधा. तर मग सर नाही सांगू शकणार तुम्हाला. एखाद्याला गणित चांगलं आवडते, तुम्ही इंजिनियर आहात. एखाद्याला बायोलॉजी आवडते, जीवशास्त्र वगैरे, तुम्ही डॉक्टर आहे. समजलं? एखाद्याला फिजिक्स आवडते, फिजिक्स सगळ्यात अवघड विषय असतो. फिजिक्समधला माणूस कुठेही जाऊ शकतो. आता तुम्ही जेव्हा 10वीमध्ये असाल, 12वीमध्ये असाल, तेव्हा तुम्हाला कळेल फिजिक्स सगळ्यात अवघड विषय असतो. फिजिक्स आणि केमिस्ट्री. फिजिक्स आणि केमिस्ट्री करणारा व्यक्ती काहीही होऊ शकतो. तो डायरेक्टर होतो, काही बी होतो समजा. समजलं? बायोलॉजीमध्ये तुम्हाला जर, जीवशास्त्रामध्ये जर का तुम्हाला आवड असेल, तुम्ही डॉक्टर होता. हे मी तुम्हाला सांगतो. तुमची आवड कशामध्ये आहे तुम्ही बघा. तुमची आवड डान्स असेल, तुम्ही डान्सर होऊ शकता. तुमची आवड सिंगिंग असेल, तुम्ही सिंगर होऊ शकता. पण यासाठी कला लागत असते आणि कला ही जन्मापासून येते.
एखाद्याला समजा जबरदस्तीनं आपण गायक नाही करू शकत, एखाद्याला जबरदस्तीनं सिंगर नाही करू शकत, कळालं का? पण शिक्षण महत्त्वाचं आहे. तुम्ही शिकले पाहिजे, तुम्ही ग्रॅज्युएशन केली पाहिजे, कळालं? जोपर्यंत आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत दुसरीकडं जायचंच नाही. इमानदारी ठेवा, इमानदारी महत्त्वाची. इमानदारी शिकण्यामध्ये. तुम्ही शिक्षण घ्या, शिका, पण इमानदारी, त्याच्यामध्ये बेईमानी करू नका. नाहीतर घरी सांगायला आपण, मी ट्युशनला चाललो, ट्युशनला डुम्मा, मी शाळेला चाललो, शाळेला डुम्मा, दुसरंच काहीतरी करायचं, असं नका करू. कळालं? माझ्या दृष्टीनं आता हे मुसेफ आहे, मुसेफ माझ्या दृष्टीनं एक चांगला वक्ता आहे. त्याच्या एवढं चांगलं भाषण कोणी नाही करू शकत, मी पण नाही करू शकत. मी तर आता तुम्हाला एक शिक्षक म्हणून बोलतो तुम्हाला, त्याच्या एवढं भाषण चांगला कोणी नाही करू. ते पण करते, त्याची बहिणी पण करतात. त्यांच्या बहिणी प्रथम प्राईज आणलेला आहे दिल्लीवरून. तर आपल्याला त्यांचा आदर्श घ्यायचा. माणूस आहे ना, आदर्शानंच समोर जात असतो. कोणाचा तरी आदर्श पाहिजे आपल्याला. कळलं? आपण खेडेगावात राहतो, आपल्याला गव्हर्नमेंट सर्वंट कोण कोण दिसतात? एक ग्रामसेवक दिसतो, एक पटवारी दिसतो, तलाठी म्हणतो त्याला आपण, हं? त्याच्यानंतर अंगणवाडी सेविका, त्याच्यानंतर शिक्षक. फक्त एवढेच गव्हर्नमेंट सर्वंट आपल्याला दिसतात आणि एवढ्या मागंच आपण लागत असतो. मला शिक्षक व्हायचं आहे, मला ग्रामसेवक व्हायचं आहे, मला हे. आपल्याला जर का तहसीलदार जर का दिसला तर आपण त्याच्या मागं लागतो. आपल्याला कलेक्टर दिसला तर त्याच्या मागं लागतो. समजत आहे की नाही? जे आपल्याला दिसते तेच आपण करत असतो. समजत आहे ना? म्हणून आपल्या ज्ञानाच्या कक्षा वाढवा, चांगला अभ्यास करा आणि इमानदारी ठेवा अभ्यासामध्ये. दुसरीकडे कुठंच जाऊ नका. आपला मार्ग सरळ आहे, तिरपं नका चालू. खूप लालच येते आपल्याला, खूप असे आमिष येतात आपल्याला, काहीतरी चांगलं वाटतं, तिकडं पळतो आपण. तिकडं जाऊ नका तुम्ही, तुमचं ध्येय सोडू नका. समजत आहे ना काय बोलतो ते? आपल्यामध्ये सगळे गुण आहे, पण आपल्यामध्ये मेन गुण कोणता आहे हे तुम्ही शोधा. सगळ्याला नोकरी लागणार नाही, नोकरी लिमिटेड आहे. कळालं? नोकरी कशी आहे? लिमिटेड आहे. 100च जागा निघणार, हजारो लोक, हजारो मुलं असणार, सगळ्यांना नोकरी भेटणार नाही. तुमच्यामध्ये काही कला असेल, गुण असेल, त्याचा तुम्ही शोध लावा स्वतः. तुम्हाला उदाहरण देतो मी. माझ्या एका मित्राला गाणे ऐकण्याचा खूप शौक होता. काय शौक होता?
गाणे ऐकणे. गाणे म्हणण्याचा होता का? नाही, फक्त ऐकण्याचा होता शौक. तर त्यानं एवढं कलेक्शन केलं, कॅसेट वगैरे, कॅसेट भेटते, CD भेटते, त्यानं खूप कलेक्शन केलं सर. त्यांना त्याजवळ स्टोअर झाला पूर्ण. मग त्यानं त्याच्यापासून व्यवसाय चालू केला त्या स्टोअरपासून. मग ते रेकॉर्डिंग करून दुसऱ्याला द्यायचं. आता तुम्ही ज्या जगामध्ये जगत आहे ते जग वेगळं आहे. आमचं जे जग होतं ते वेगळं होतं. आमच्या काळामध्ये गाणे ऐकायचं असेल तर ते एक रेकॉर्डर राहत होता, फक्त आता नावाला आहे ते, जे प्लेट राहत होती त्याच्यामध्ये गाणे रेकॉर्ड राहत होते. त्याच्यानंतर जमाना आला ते कॅसेटचा, त्याच्यानंतर आला CDचा. आता CD पण नामशेष झालेली आहे. जमाना खूप बदलत आहे. आम्ही जेव्हा समजा जगत होतो तेव्हा ते टेलिफोन होता असं, असं 9 10 98 22 नंबर दाबायचा आपल्याला, तर 8ला असं करायचं, 9ला असं करायचं, नंतर 8ला असं करायचं आणि फोन लावायचा. तो फोन होता. तुम्ही आता पिक्चरमध्ये बघत असाल, पण तो आता फोन बघायला भेटत नाही. आपण विकत घ्यायला गेलो तर भेटत सुद्धा नाही. तर जमाना खूप फास्ट वाढत आहे, गती जास्त आहे. त्याच्यामुळे तुमची शिकण्याची गतीसुद्धा वाढवा. ज्ञानामध्ये भर पडत आहे. जे जुनं ज्ञान आहे ते नामशेष झालेलं आहे, नष्ट होत आहे, नष्ट. त्याचा काय अर्थच नाही समजा आता. मग नवीन ज्ञान घेत जा आणि त्याच्यानुसार अपडेट राहा. कळालं? मी तुम्हाला असं म्हणत नाही की तुम्ही UPSC करा, MPSC करा, का तुमचं वय नाही आता त्या गोष्टी सांगण्याचं. मग तुम्ही फक्त एवढं एक फोकस करा की मी कोण आहे, माझ्यामध्ये काय गुण आहे हे तुम्ही शोधा. मला गणित आवडते ना, मग गणिताचाच अभ्यास करा, तिकडंच जा, एकाच बाजूला जा. कळालं? फक्त एका बाजूला जा. आता मी डान्सही करतो, मी गाणेही म्हणतो, मी असंही करतो, तसंही करतो, असं नका करू. असं करून मी स्वतः पस्तावलेला आहो, तुम्ही नका पस्तावू. तुमच्यामध्ये जे गुण आहे त्या गुणाला पकडून तुम्ही तिकडंच जा. कळत आहे ना? ज्याला गणित चांगलं जमते त्याने इंजिनिअरिंगच करा, त्यांना डॉक्टरकीच्या मागं लागू नका. ते तुम्ही ओळखा. मी तुम्हाला नाही सांगत आहो तुम्ही इंजिनियर बना, तुम्ही डॉक्टर बना, तुम्ही असं बना. मी तर तुम्हाला सगळंच सांगत आहो, तुम्ही काही बना. समजत आहे का बेटा? आता हा मुलगा विषय, या मुलामध्ये मला असं गुण जाणवलं की बा हे खूप चांगल्या प्रकारे आपले शब्द असं मांडू शकतो, लोकांना प्रभावित करू शकतो. तर या मुलाचं फ्युचर वेगळं आहे. हा मुलगा म्हणजे समोर चालून प्रबोधन करू शकतो, कीर्तन करू शकतो. आता माझं दुसरं पुस्तक येत आहे आता, जे मराठी विपासनाचं, त्याचं नाव आहे आकांत. तर त्याचं मी सगळं टायपिंग वगैरे मी घरीच करत असतो.
सगळं केलं मी, पण त्याचं जे मुखपृष्ठ असते, याला म्हणतात मुखपृष्ठ. हे पुस्तक आहे, याचं हे मुखपृष्ठ आहे आणि याला म्हणतात मलपृष्ठ. समजलं? तर हे मुखपृष्ठ बनवण्यासाठी मला एका पेंटरची मदत घ्यावी लागली. तो पेंटर, त्याला पेंटर नाही म्हणता, त्याला आर्टिस्ट म्हणतो मी. त्याला मी फक्त मधामध्ये काय लिहिलेलं आहे, या पुस्तकाच्या मधात काय लिहिलेलं आहे, एवढं दिलं त्याला, एवढे पानं दिले आणि याच्यावरून त्यानं अभ्यास करून हा मुखपृष्ठ त्यानं बनवला. तो माझा मित्रच आहे, असं तो 5000 रुपये घेतो एक पेंटिंग करायला, पण माझ्याजवळ त्यानं पैसे घेतले नाही. तर तुम्ही समजा पेंटर असाल तर तुम्ही तुमचा व्यवसाय पण चालू करू शकता. एवढं पेंटिंग करण्याचं त्यानं 5000 रुपये घेत असतो. फ्युचर सगळ्याच गोष्टीमध्ये आहे. तुम्ही लाईट फिट करणारे असाल, नळ फिट करणारे असाल, मिस्त्री असाल, कोणी असाल, कोणी असाल, तुम्ही तुमचं बेस्ट द्या, तुम्ही तुमची गुणवत्ता द्या, त्याच्यामध्येच तुमचं फ्युचर आहे. सगळ्यांना नोकरी भेटणार नाही, सगळ्यांना नोकरी भेटणार नाही, परंतु तुम्ही जर का बुद्धिमान असाल ना, तर तुम्ही जग जिंकू शकता. समजलं? जास्त काही बोलत नाही, खूप काही बोलण्यासारखं आहे. तुम्ही माझ्या लेकरासारखे आहे आणि जास्तही बोललं तर लेकराला चांगलं नाही वाटत. तर चांगला अभ्यास करा. तुम्ही ट्युशनला येता.